आम्ही वंचित मराठ्यांचे प्रतिनिधित्व करतो. आम्ही ओबीसीतून आरक्षण मागत नाही. ओबीसी बहुजन समाजाचे आरक्षण कमी करून आम्हाला द्या असं आमचं अजिबात म्हणणं नाही, तर आरक्षण मर्यादा पन्नास टक्क्यापेक्षा वाढवून अधिक करा आणि मराठा समाजाला आरक्षण द्या अशी आमची मागणी आहे. समाजातील जातीभेदाचं दूषित वातावरण दूर सारून बहुजन समाजात ओबीसी आणि मराठा आम्ही दोन्ही भाऊ एका रस्त्यावर पुन्हा एकत्र जोडले गेले पाहिजे, हीच आमची सरकारकडे मागणी आहे, असे मत अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप यांनी आळंदी येथे व्यक्त केले. आळंदी येथे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने संत पूजन कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला मान्यवर उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर माजी केंद्रीय मंत्री जयसिंगराव गायकवाड, पंढरपूर देवस्थान विश्वस्त माधवी निगडे, बापूसाहेब देहूकर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अतुल देशमुख, राष्ट्रीय उपाध्यक्ष संतोष नानवटे, राष्ट्रीय सरचिटणीस दशरथ पिसाळ, स्वागताध्यक्ष चैतन्य महाराज कबीर, संत पूजन संयोजन समिती अध्यक्ष नंदकुमार कुऱ्हाडे, जगद्गुरू संत तुकाराम महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष बब्रुवान शेंडगे पाटील, भाजपचे ज्येष्ठ नेते संजय घुमरे, संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा मालक बाळासाहेब आरफळकर, माजी नगरसेवक रमेश गोगावले, माजी नगरसेवक अशोकराव कांबळे, अविनाश तपकीर, पद्मराज रानवडे, आळंदी देवस्थानचे प्रमुख व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर, देवस्थानचे प्रसिद्धी प्रमुख उमेश बागडे, शशिकांत राजे जाधव, संदीप पगडे, संतोष महाराज शास्त्री आदी मान्यवर उपस्थित होते.
सध्या काय महाराष्ट्रामध्ये वातावरण आहे सामाजिक बिघडलेलं. माझा बांधाला बांध आहे, माझी विहीर एक आहे, माझं मंदिर एक आहे, तरी आज आम्ही वेगळे वेगळे होतोय. आम्हाला वेगळा करण्याचा प्रयत्न करताय. आणि म्हणून मी ठरवलं की इथे बसलेला जो माझा समाज आहे, वारकरी पंथ आहे, हरिभक्त आहे, माझं मन म्हणतंय की यांना जात माहीत नाही, यांना फक्त पांडुरंग माहीत आहे. आणि त्या पांडुरंगाचा आशीर्वाद घेण्यासाठी म्हणून मी तुमच्या समोर उभा आहे. एकेकाळी आम्ही होतो गडगंज मराठे, पण ते गडगंजपणा कशाला म्हणायचे? चार बैलाचा नांगर आहे, दहा म्हशी आहेत, चार गायी आहेत, डेअरीवर दूध घालतो, याच्यात आमची श्रीमंती होती. आज नोकरी म्हणजे श्रीमंती, बंगला म्हणजे श्रीमंती, गाडी म्हणजे श्रीमंती, पण आज काही राहिलं नाही. एकेकाळ मराठ्यांचं वैभव होतं. तुकाराम महाराज म्हणाले, कुणबी माताला मराठा झाला, सगळेच कुणबी होतो आम्ही, पण आम्ही संपत्ती आली, समृद्धी आली आणि मग कुणब्याचा मराठा झाला. ते मराठे पण टिकलं पन्नास साठ शंभर वर्ष. पण त्यानंतरची जी अवस्था आहे, जी आज माझी अवस्था आहे, खालच्या वर्गाची अवस्था आहे, मी प्रतिनिधित्व करतो तो वंचित मराठ्याचं, राजकारणातल्या मराठ्यांचं नाही, ज्याच्याकडे गाडी बंगला ऐश्वर आहे त्याचं नाही, जो माझ्या झोपडीत राहतो, वरळीच्या झोपडपट्टीत राहतो, जोगेश्वरीच्या झोपडपट्टीत राहतो, सांताक्रूजच्या पाईपलाईनला राहतो, त्या मराठ्यांचं नेतृत्व करणारं म्हणजे माझी अखिल भारतीय मराठा महासंघ आहे. आणि म्हणून या सरकारला आम्ही सांगितलंय की जरांगे पाटील काय म्हणतात ते म्हणू दे, त्यांना जर आरक्षण ओबीसी मधनं द्यायचं असेल तर द्या, नाही तर देऊ नका. दिलं तरी चांगलं, नाही दिलं तरी चांगलं, पण ज्याला मिळालं नाही त्याला आरक्षणाची मर्यादा वाढवून त्याला शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण द्या, ही मागणी घेऊन मराठा महासंघ गेली दोन वर्ष लढत आहे आणि त्यासाठी मला तुमचे आशीर्वाद द्या. मी ओबीसी तर मागत नाही, मी ओबीसी मानतच नाही. माझ्या महाराजांनी, शंभूराजांनी, शिवाजी महाराजांनी, शाहू महाराजांनी, अगदी शाहू फुले आंबेडकरांनी आम्हाला हे शिकवलंच नाही. मानवता हीच जात, तिची सेवा हाच धर्म, हेच आम्हाला शिकवलं. ती शिकवण घेऊन आम्ही पुढे.